10 नावं आपण सांगू शकतो. म्हणजे जसं भारतीय मजूर संघ आहे, तसं इंटक आहे, आयटक आहे, CITU आहे, AIBM, अशा वेगवेगळ्या संघटना, अशा मोठ्या मोठ्या संघटना ज्यांची मेंबरशिप ही कमीत कमी 8 राज्यामध्ये त्यांचं काम आहे आणि 8 लाखापेक्षा जास्त मेंबरशिप आहे, त्यांना राष्ट्रीय स्तरावरची संघटना, कामगार संघटना म्हणून म्हटलं जातं. आणि त्याला केंद्र सरकार 1, 2, 3, 4 त्यांच्या सदस्यतेप्रमाणे नंबर ठरवून देतं. तसं 89ला व्हेरिफिकेशन झालं आणि तेव्हापासून आपण एकला संघटनेत आहोत. सुरुवातीला काही मेंबरशिप होती, नंतर वाढत वाढत आजच्या घडीला ती आहे. त्यानंतर अशा देशभरामधल्या 6000पेक्षा जास्त संघटना ज्या रजिस्टर्ड संघटना आहेत, कामगार कायद्याखाली नोंदणी झालेल्या ज्या संघटना आहेत, त्या सर्व आपल्या भारतीय मजूर संघाला संलग्न आहेत. त्याचप्रमाणे हे जे मोठे उद्योग आहेत, म्हणजे रेल्वे असेल, पोस्ट असेल, देशभरामध्ये आहे ते सगळीकडे, देशभरातल्या सगळ्या राज्यामध्ये, सगळ्या गावात आणि सगळ्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये पोस्ट ऑफिसेस आहेत. रेल्वे काही ठराविक ठिकाणी आहे. तर या सर्व पोस्टामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा अखिल भारतीय जो महासंघ आहे, त्याला अखिल भारतीय पोस्टल कर्मचारी महासंघ म्हणतात. असे 40 मोठे महासंघ देशभरामध्ये काम करतात आणि ते सगळे महासंघ आपल्या भारतीय मजूर संघाला संलग्न आहेत. म्हणजे मी मगाशी तुम्हाला जे सांगितलं की थोडे या या संघटना अशा काम करतात, त्यांच्याही अशा वेगवेगळ्या कामगार क्षेत्रामध्ये काम आहे. आता संघटित आणि असंघटित क्षेत्रामध्ये काय फरक आहे? संघटित क्षेत्र म्हणजे ज्यांच्यासाठी कायदे कानून काही नियम आहेत, जे बँक असेल, सरकारी कर्मचारी असेल. आता आम्ही गव्हर्नमेंटमध्ये होतो तर आमच्यासाठी काही नियम आहेत, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम वगैरे असेल. जसं बँकेतल्या लोकांसाठी नियम आहेत, कर्मचारी, अधिकारी कर्मचारी दोघांसाठी, पोस्टातल्या लोकांसाठी आहेत, ज्यांना असे नियमामध्ये बांधून घेतलेलं आणि नियमामध्ये त्याप्रमाणेच काम करायचं असतं. त्यांना दर 10 वर्षांनी वेतन आयोग होतो, त्यांचा पगार वाढतो. काही 5 वर्षांनी बँकेमधल्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार दर 5 वर्षांनी वाढतात. तशा पद्धतीने ज्या नियमात बसतात आणि जे संघटित उद्योग आहेत त्याला ऑर्गनाइज सेक्टर असं म्हणतात किंवा संघटित उद्योग असं म्हटलं जातं. आणि ज्यांच्यासाठी कुठले कायदे नाही आहेत, परंतु चालू आहे, काही ना काहीतरी मंडळ स्थापन केलं आहे, त्याच्या मार्फत एक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत, अशा पद्धतीने आहे, पण त्यांच्यासाठी विशिष्ट असे काही नियम कामाचे नाही आहेत. तर त्यांना सगळं म्हटलं जातं, त्या क्षेत्रात जे काम करतात त्यांना असंघटित क्षेत्र असं म्हणतात. मग त्यामध्ये कोण येतं? तर आपले अंगणवाडी कर्मचारी येतात, आशा वर्कर्स येतात, सुरक्षा रक्षक, खाजगी सुरक्षा रक्षक, बांधकाम कामगार किंवा तुमचे आशाताई, या सर्व त्याच्यामध्ये येतात. त्याशिवाय आपल्या अन्य कॉन्ट्रॅक्टवरती काम करणारे कामगार आहेत, रस्ता कामगार असतील, नाका कामगार असतील, टोल नाका असतो आपल्या, टोल नाक्यावर काम करणारे कर्मचारी, हे सगळे असंघटित क्षेत्रात येतात. कारण त्यांच्यासाठी वेगळे काही कायदे नाहीत, नियम नाहीत, परंतु त्यांच्यासाठी मंडळ आहे. म्हणजे काही महामंडळ स्थापन केलं तर सुरक्षा रक्षकांचं एक महामंडळ आहे, त्यांच्यामार्फत त्यांची नोंदणी होते आणि खाजगी सुरक्षा रक्षक म्हणून तो कुठेतरी वॉचमन वगैरे security gaurd चं काम करतो. तर त्यांच्यासाठी त्यांची नोंदणी होणं मंडळाकडे आणि त्यांना काही फॅसिलिटी मिळणं. तसं आपल्याला माहीत असेल की आपल्याला मानधन मिळतं, आपल्याला पगार मिळत नाही, वेतन नसतं, आपल्याला महागाई भत्ता मिळत नाही, तर आपल्याला मानधन मिळतं. तसं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे जे आहेत त्यांनासुद्धा तशा पद्धतीने ठराविक एक रक्कम मिळते. म्हणजे आता समजा security gaurd असेल तर त्या security गार्डला महिन्याची किती 8,000, 10,000, 12,000 असा पगार मिळतो. त्यांना वेगळे नियम नाहीत, त्यांना बोनस मिळत नाही किंवा अन्य काही कायदे लागू होत नाहीत. तर असे हे सगळे असंघटित क्षेत्र जे आहे, घरेलू कामगार आहेत, आपल्या धुण्या भांड्याची काम करणारे जे बायका आहेत, महिला आहेत, तर त्या सर्वांसाठी घरेलू कामगार कल्याणकारी मंडळ आहे. मुंबईला त्याची संख्या आपली खूप मोठी आहे, लाखाच्या वरती अशी संख्या आहे मोठी की जे घरेलू कामगार काम करतात. असं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यात, गावामध्ये सुद्धा आपल्याला शहरी भागामध्ये प्रामुख्यानं घरेलू कामगार आपल्याला भेटतात. तर यांचंसुद्धा एक महामंडळ आहे, त्यांचीसुद्धा आपली संघटना आहे घरेलू कामगार मंडळ. तर या अशा पद्धतीच्या असंघटित क्षेत्र आणि संघटित क्षेत्रामध्ये काम केलं जाते. प्रामुख्यानं हा जो असंघटित क्षेत्र आहे, म्हणजे आता टॅक्सी ड्रायव्हर असतील, रिक्षाचालक असतील, आपल्याकडे हॉटेलमध्ये काम करणारे कामगार आहेत, हे सर्व जे कामगार म्हणून येतात त्यांच्यासाठी फार मोठे काही कायदे नाहीत, पण त्यांना काही ना काहीतरी महिन्याला मिळावं, त्यांच्यासाठी किमान वेतन कायदा एक आहे किंवा कमीत कमी या उद्योगात काम करत असेल, प्लास्टिकच्या उद्योगामध्ये काम करत असेल, केमिकलच्या उद्योगामध्ये काम करत असेल, तर त्या कामगाराला किमान एवढे पैसे तरी मिळाले पाहिजे, असं गव्हर्नमेंटनं कायदा केला आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त अन्य असे कायदे त्यांच्यासाठी कुठल्या फॅसिलिटी नाहीत. आता हे बांधकाम कामगार मंडळ जे आहे त्याच्यामध्ये बांधकाम कामगार, तुम्ही आता गावी जर एखादा बंगला बांधायचं ठरवलं किंवा घर बांधता किंवा शहरामध्ये मोठ्या बिल्डिंग असतात, रस्ते असतात, धरणं असतात, याच्यावर जे बांधकाम कामगार सगळे लागतात त्या बांधकाम कामगारांसाठी एक शासनानं मंडळ स्थापन केलं आहे. आणि त्या मंडळाला जो निधी येतो, म्हणजे त्या मंडळामार्फत त्या कामगारांना जे काही फॅसिलिटी द्यायच्या आहेत त्यांना काही हां सुरक्षा संच, भांडी वगैरे असे, तर त्यासाठी मग पैसे लागणार.
भांडी. भांडी.
मग त्या मंडळाकडे पैसे कसे जमा होतात? तर तुम्ही एखादं घर बांधायला घेतलं किंवा बंगला बांधायला घेतला तर त्या बांधकामाचा खर्च जर 10 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 1% सेस भरावा लागतो, त्याला सेस म्हटलं जातं. आणि तो सेस ह्या बांधकाम कामगार मंडळाकडे येतो. म्हणजे काय होतं की राज्यभरात जेवढी काही बांधकामं चालू असतील, रस्त्याची असतील, म्हणजे ते MMRD करेल किंवा दुसरं सार्वजनिक बांधकाम विभाग करेल, कोणीही केलं तरी त्याचा 1% सेस त्या बांधकामाचा खर्चाचा तुम्हाला शासनाकडे त्या मंडळाकडे भरावा लागतो आणि त्या मंडळाकडे ते पैसे जमा होतात आणि त्यामधून ह्या सर्व बांधकाम कामगारांची ज्यांची नोंदणी झालेली आहे त्या कामगारांना वेगवेगळ्या फॅसिलिटी मिळतात. मग आता बांधकाम कामगारामध्ये कोण असतं तर पाया खणण्यापासून, खड्डा खणण्यापासून पूर्ण बिल्डिंग इमारत तयार होईतोपर्यंत किंवा तो रस्ता तयार होईतोपर्यंत जे कामगार लागतात, मग त्याला फॅब्रिकेशनवाला लागतो, वेल्डर लागतो, इलेक्ट्रिशियन लागतो, पेंटर लागतो, गवंडी लागतो, सेंटरिंग करणारा लागेल, बिगारी लागतील, सगळे हे सर्व बांधकाम कामगारामध्ये येतात. स्त्री पुरुष दोन्ही पण येतात. पण त्यांना काही फॅसिलिटीज आहेत बांधकाम कामगार, जसं घरेलू कामगारांना काही फॅसिलिटी आहे तसं त्यांना आहे. आता घरेलू कामगारांच्या मंडळाकडे फार आर्थिक स्थिती नसल्यामुळं त्यांना फार फॅसिलिटी मिळत नाही. परंतु आता विशिष्ट एक 55पेक्षा जास्त वय झाले आणि एक 60 वर्ष पूर्ण व्हायचे, तर अशा महिलांना 10,000 रुपये एक रकमी द्यावे, पण त्यांची नोंदणी असली पाहिजे घरगुती कामगार म्हणून. तसं बांधकाम कामगारमध्ये नोंदणी असेल आणि तुम्ही कंटिन्यू मेंबर असाल त्या मंडळाचे, तर तुमच्या त्या कामगाराची महिला समजा तिची डिलिव्हरी झाली तर तिला 10,000 रुपये, सिझरिंग झालं तर 20,000 रुपये, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी खर्च, मेडिकलला ॲडमिशन घेतली, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली त्यांच्या मुलांनी तर त्यांना 50,000 रुपये मिळतात, घरासाठी काही फॅसिलिटी मिळतात. शिवाय त्यांचं काही ॲक्सिडेंटल डेथ झाला किंवा काही हातपाय हे झाले तरी त्यांना ती मदत दिली जाते, त्या मंडळामार्फत दिली जाते, असं आहे. पण आपल्यासाठी असं काही मंडळ नाही आहे. आपल्याला फक्त जे काही मानधन मिळेल, सेविकेला काही 12,000-12,500 असेल आणि मदतनीसना पण काही 7,500-7,000 असेल मला वाटते. तर त्यामध्ये आपण काही मग आपण मागणी करून करून सुरुवातीला खूप कमी होतं मानधन, ते करत करत आपण पुढे आलो आणि आतापर्यंत आता केंद्राचा आणि राज्याचा हिस्सा म्हणून साधारण मला वाटते 12,500 रुपये मिळतात ना सेविकेला, 13,000 रुपये.
13,000.
आणि
इन्सेंटिव्ह 2,000 ते काम करणार.
मदतनीसला
मदतनीसला
7.5. हां, आता मधल्या काळामध्ये आपण मिनी अंगणवाड्या होत्या, त्याच्यासाठी आपण जोर लावून संघटनेमार्फत खूप प्रयत्न केला आणि त्याच्या पूर्ण अंगणवाडी करायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आता सगळ्या मिनी अंगणवाड्या बंद झाल्या, त्याच्याऐवजी अंगणवाडी पूर्णपणे अंगणवाडी तयार झाल्या. ह्याची मागणी आपली खूप जुनी होती. आज आपल्याला आणखीन एक मागणी आपण त्या ह्याच्याबद्दल केलेली आहे की या सर्व अंगणवाडी सेविकांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. ती आपली मोठी मागणी देशभरासाठी आहे. म्हणजे आपलं जसं अंगणवाडीचं काम महाराष्ट्रात आहे आपल्या संघटनेमार्फत चालतं, तसं ओरिसामध्ये असेल, हिमाचल प्रदेशमध्ये असेल, अन्य अन्य राज्यात आपल्या मॅडम गेलेल्या होत्या, दिल्लीला गेल्या होत्या, अनेक मोर्चामध्ये वेगवेगळ्या राज्यातल्या गेल्या होत्या. लाखांनी मोर्चे निघतात, लाखांनी. ओरिसामध्ये तर मला कदाचित व्हिडिओ माझ्याकडे असेल तर मी पाठवेल त्यांना. आणि असे लाखोनी अंगणवाडी कर्मचारी आहेत आपल्याकडे, जवळजवळ 1,10,000 सगळे मिळून अंगणवाडी कर्मचारी आहेत, अंगणवाडी ह्या क्षेत्रात काम करणारे अंगणवाडी सेविका मदतनीस मिळून राज्यभरामध्ये. तसं प्रत्येक राज्यामध्ये अशा अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी काम करतात. तर त्या सगळ्यांचा काही हिस्सा केंद्र सरकार देतं, काही हिस्सा राज्य सरकार भरतं, अशा पद्धतीने त्यांचं मानधन चालतं. 3-4 मागण्या घेतल्या, वेळोवेळी ज्या काही मागण्या होत्या, करोना काळातल्या काही मागण्या होत्या, अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आपण वेळोवेळी सरकारकडे चर्चा केलेली आहे. केंद्र सरकारच्याकडे सुद्धा अर्थमंत्र्यांकडे आपल्या शिष्टमंडळांनी जाऊन चर्चा केलेली आहे आणि वेळोवेळी काही ना काही मिळवायचा आपण प्रयत्न नेहमी केलेला आहे. तर त्यामुळे आपल्या संघटनेचं जे वैशिष्ट्य आहे की आपण देशासाठी काम करतो आणि कामाचा मोबदला आम्हाला पुरा मिळाला पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्याचं हे केलेलं आहे. आणि या सर्व मोठ्या एका संघटनेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही सर्वांनी एका मोठ्या संघटनेचं सभासद घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला अनेक यामध्ये पुढे जाऊन कधी ना कधी आंदोलन असतात, आपले मोर्चे असतात, धरणं आंदोलन असतं, त्यामध्ये सुद्धा आपण वेळोवेळी सहभागी घ्या. आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आपण अभ्यासवर्गसुद्धा आयोजित करत असतो. त्या त्या अभ्यासवर्गामध्ये त्यांना वेगवेगळ्या विषयाची माहिती देतो, कोणत्या कोणत्या फॅसिलिटी मिळतात किंवा अन्य क्षेत्रात काय आहे किंवा अन्य सरकारच्या योजना त्याची माहिती दिली जाते. तर या पद्धतीने एक अभ्यासवर्ग तो कार्यकर्ता तयार करणं, शिवाय दर 3 वर्षांनी आपलं अधिवेशन असतं, दर 3 वर्षानंतर आपले जे काम करणारी बॉडी असते ती बदलते आणि नवीन कार्यकर्ते तयार होत असतात.
जसं आपलं जसं जिल्हा स्तरावर चालतं तसं राज्य स्तरावर पण असतं आणि राष्ट्रीय स्तरावर पण असतं. त्यामुळे तीन त्रिस्तरीय आपलं काम चालतं. त्या त्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातलं काम कार्यकर्ते करतात, प्रदेशामध्ये सर्व जिल्ह्यातले मिळून प्रत्येक जिल्ह्यातून एक दोन एक दोन कार्यकर्ते त्या प्रदेशावर काम करतात आणि महाराष्ट्र प्रदेशाचं काम चालतं. तसं महाराष्ट्रातनं एक जण कार्यकर्ते दिल्लीला घेतात आणि ऑल इंडियाची एक संघटना आपली भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघ असं आपल्या राष्ट्रीय स्तरावर पण काम करतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला एक थोडक्यात माहिती दिली. बाकी आणखीन काही तुम्हाला माहिती वेळोवेळी जसं वर्ग असतील, अधिवेशन असेल, त्यातून मिळत राहील. त्यामुळं एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.